नमस्कार. शेवटी म्हणतात ना, खोट्याचा पर्दाफाश कधी नाही कधीतरी होतच असतो. मोठ्या बाई खूपच हवेत बार मारत असतात. त्यांना असं वाटत असतं की त्या इंदूजवळ ना आता त्यांना जसं पाहिजे तसं वागवून घेऊ शकतात. पण त्यांना एक गोष्ट कळतच नसते, इंदूच्या डोक्यावर नेहमी वेंकू महाराजांचा हात असतो आणि इंदू वेंकू महाराजांचाच शब्द ऐकते. मग दुनिया इकडची तिकडे झाली तरी सुद्धा चालेल, पण वेंकू महाराजांचा शब्द तिच्यासाठी शेवटचा शब्द असतो. मोठ्या बाई मात्र हे साफ विसरून गेलेले असतात. त्यांना मात्र स्वतःचीच खेळी साधायची असते. आणि बिंजे सरकार तर काय मूर्खच, त्यांना कितीही समजावलं तरी सुद्धा कुत्र्याची शेपूटी वाकडी ती वाकडी असं म्हणतात ना, तेच खरं. कारण बिंजे सरकारांना सुधारण्याचा कितीही प्रयत्न करा किंवा कितीही काहीही सांगण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा बिंजे सरकार कधी सुधारणार नाहीतच. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंदू तुला काय सांगू मी, खरं तर तुझ्यामुळे तुझ्यामुळे आज मला सुधारण्याची एक संधी भेटली. खरं सांगायचं तर इंदू, आज तुझ्यामुळे मी एवढं चांगलं वागू शकते या गोष्टीवरती माझा विश्वासच नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई खरं तर तुम्ही एवढ्या प्रेमाने वागता, एवढ्या प्रेमाने बोलता, हे बघून मला खरंच खूपच आनंद झालाय. मी सांगू शकत नाही तुम्हाला, खरं तर या प्रेमासाठी मी खूपच आसुसलेले, पण ते प्रेम मला भेटतंय. तेवढ्यात मात्र तिथे वेंकू महाराज आलेले असतात आणि वेंकू महाराज म्हणतात, वहिनी मला सुद्धा अभिमान वाटतो हा तुमचा. खरं तर तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने इंदूशी बोलता, इंदूची काळजी घेता, तिला शिळं खायला देत नाही. हा बदलाव बघून खरंच मला खूपच आनंद झालाय. पण वहिनी एक गोष्ट सांगू तुम्हाला, माणूस एवढ्या सहजासहजी बदलेल असं मला कधी वाटत नाही. म्हणजे तुम्ही राग मानू नका, राग मानायची याच्यात काहीच गोष्ट नाही, मी आपलं माझ्या मनातलं बोलून गेलो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो ना, कळतंय मला सर्व, काही कळत नाही असं नाही, मला सगळं समजतंय. खरं सांगायचं तर माझंच चुकलं होतं, कारण मी खूपच चुकीचं वागत होते, पण शेवटी त्याने साष्टांग करून दिला. त्यांनी शेवटी दाखवलं की तुझं हे चुकतंय, तू का त्या पद्धतीने वागतेस, तू तसं करू नकोस, हे तुझ्यासाठी अजिबात योग्य नाही. आणि शेवटी माझ्या मनाला ते पटलं आणि माझ्या मनाला ते पटल्यानंतर मी मात्र तो निर्णय घेतला की नाही, आता दृष्टांग झालाय, आता आपल्याला लवकरात लवकर इंद्रायणीची माफी मागायला पाहिजे, तिच्या पायावर डोकं ठेवलं पाहिजे. भाऊजी तुम्हाला यामध्ये खोट वाटणारच हो.
कारण तुम्हाला तुमची वहिनी कशी आहे हे माहिती आहे. तेव्हा व्यंकट भाऊजी बोलतात, बरोबर आहे, पण तुम्ही सुधारलात तर ही चांगली गोष्ट आहे. खरं सांगू का, तुम्ही सुधारलात हे बघून मला खूपच बरं वाटलं. शकुंतले, ए शकुंतले, जरा बाहेर येतेस का? तेव्हा शकुंतलाबाई बाहेर येतात आणि शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बघून त्यांना बोलतात, अहो तुम्ही तर दोन दिवसांनी येणार होतात, मग तुम्ही असे अचानक कसे काय आलात? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अगं निघोजकर महाराजांचं काम झालं, ते काम अगदी यशस्वी पार पडलं, आता काही काळजी करायची गरज नाही. म्हणून म्हटलं कशाला थांबू, घराकडे जावं, शेवटी मला सुद्धा घराकडे यायचंच होतं ना. तेव्हा मोठ्या बाई स्वतःच्या मनातच बोलत असतात, कशाला आला हा, जर काही आलेच नसते तर बरं झालं असतं. त्या इंदूजवळ ना मला खूप मोठी मोठी कामं करून घ्यायची आहेत, पैशाचा पाऊस पडला पाहिजे, पण आता यांच्या येण्यामुळे यांच्या येण्यामुळे माझी सगळी कामं फिसकटली तर नाही नाही, तसं करून चालणार नाही, मला माझं काम हे करून घेतलंच पाहिजे. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही बसा, मी चहा आणते तुमच्यासाठी. आणि मोठ्या बाई आतमध्ये गेलेल्या असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकुंतले असं नाही का वाटत की वहिनी जरा जास्तच बदलल्यात? तेव्हा मोठ्या शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, मला सुद्धा तेच वाटतं, कारण मोठ्या बाईंचं वागणं बघून खूपच त्यांच्यामध्ये बदलाव आलाय असं वाटतं. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, विठ्ठला, खरं सांगायचं तर हा बदलाव खऱ्या अर्थाने खरा असेल तर ठीक आहे, पण जर का हे नाटक असेल तर पुन्हा एकदा मला यांच्या नाटकाचा पर्दाफाश करावाच लागेल, कारण मला तरी शांत बसून चालणार नाही. तेवढ्यात मात्र शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय झालं, कसला विचार करताय तुम्ही? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काही नाही. तेवढ्यात मोठ्या बाई व्यंकू महाराजांना चहा घेऊन आलेल्या असतात. व्यंकू महाराज चहा घेतात, मोठ्या बाई त्यांच्या रूममध्ये गेलेल्या असतात. तेव्हा व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकुंतले तुला खरं सांगू का, मला वहिनींमधला हा बदलाव खरा वाटत नाही, तुला जरी खरं वाटतंय का ते? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू का, मला काहीच कळत नाही, मुळात मला समजतच नाहीये काय खरं आणि काय खोटं ते. आता मात्र बस झालं, आता काही करून यांना यांची लायकी दाखवायला पाहिजे असं व्यंकू महाराज स्वतःच्या मनातल्या मनात बोलतात. इकडे बिंजे सरकार आणि मोठ्याबाई बोलत असतात. मोठ्याबाई बिंजे सरकारांना म्हणत असतात, जावई बापू सगळं काम फिसकटतंय वाटतं, आता काय करावं तेच कळत नाही, लवकरात लवकर त्या इंद्रायणीला कीर्तनासाठी नेलं पाहिजे, कारण व्यंकट भाऊजी इथे हजर झाले. आता व्यंकट भाऊजी आलेत म्हटल्यावरती सगळ्या कामाचा वाट लागणारच, पण आपल्याला काही करून आपला प्लॅन फिसकटवायचा नाहीये.
वेंकू महाराज हे सर्व बाहेरून रेकॉर्ड करत असतात आणि जेव्हा त्यांना हे सर्व सत्य ऐकतात तेव्हा मात्र त्यांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं तर आपण हे सर्व का करतोय तुम्हाला माहिती आहे. एकदाचे आपल्याला पैसे मिळाले की कसं टेन्शनच नाही. लवकरात लवकर पैसे मिळवायचे आहेत आपल्याला आणि त्या सर्वासाठी हा खटाटोप चाललाय. तुम्हाला काय वाटलं ते इंदू माझ्यासाठी खूप महत्वाची आहे? अजिबात नाही. त्या इंदूचं माझ्यासाठी काहीच महत्व नाही. फक्त आणि फक्त तिला मला कामाला लावायचं आहे म्हणून तिच्याशी गोड गोड बोलायचं आहे. तिच्या कीर्तनातर्फे मला पैसे कमवायचे आहेत. तेव्हा मात्र वेंकू महाराज मोठ्याने बोलतात, विठ्ठला, आणि ते तिथना निघून जातात. मोठ्या बाई आणि बिंजे सरकार मात्र बोलत असतात. इकडे वेंकू महाराजांनी घरातल्यांना सगळ्यांना जमा केलेलं असतं. तेव्हा घरातल्या सगळे जमा झालेले असतात. त्याच वेळेला अंताजी वेंकू महाराजांना म्हणतात, अरे व्यंकट, तू का सर्वांना जमा केलंयस, जरा सांगशील का? तेव्हा मात्र वेंकू महाराज म्हणतात, आजकाल आपल्या घरात काय घडतंय काय नाही हे सर्वांच्या कानावरती पडलं पाहिजे आणि त्याचसाठी मी घरातल्यांना सगळ्यांना गोळा केलंय. मला तुम्हाला काहीतरी ऐकवायचं आहे आणि ते ऐकल्यानंतर खरोखर त्या बाईचं वागणं कसं आहे हे तुम्ही मला सांगाल का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी, अहो कुणाचं वागणं? अहो तुम्ही मला सांगा, त्या बाईला मी सुधारायला मदत करते. अहो इंदूसारखी मुलगी मला जर का सुधारू शकते तर त्या बाईला का सुधारू शकत नाही? तुम्ही फक्त सांगा. तेव्हा वेंकू महाराज म्हणतात, थांबा सांगतो. आणि लगेच वेंकू महाराजांनी मोबाईलमधील रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं. मोठ्या बाई आणि बिंजे सरकार यांचं बोलणं वेंकू महाराज सगळ्यांना ऐकवत असतात. ते बोलणं ऐकून सगळ्यांना मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. अंताजी तर डिरेक्टली मोठ्या बाईंचं थोबाडच फोडतात. मोठ्या बाई स्वतःला महान समजत होत्या, स्वतःला खूप शाण्या समजत होत्या, पण त्यांचा खेळ वेंकू महाराजांनी एका झटक्यात खल्लास केलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वेंकू महाराजांनी मोठ्या बाईंचा खरा चेहरा समोर आणून इंदूला त्यांच्यापासून सोडवलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.